अर्जुनवाडचा घाट मोजतोय शेवटची घटका, ग्रामपंचायत प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष झाल्याचं चित्र. अर्जुनवाड येथील कृष्णा घाटावर असलेल्या नदीघाट शेवटची घटका मोजत असून ग्रामपंचायत प्रशासनाने वेळीच या नदीघाटाची देखभाल दुरुस्ती करणं गरजेचं होतं. मात्र ग्रामपंचायत प्रशासनाचे याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष झाले.
येथील कृष्णा नदी काठावर असलेला नदीघाट मरणासन्न अवस्थेत असून हा घाट शेवटची घटका मोजत आहे. कृष्णा नदी लगत असणाऱ्या या घाटामुळे पूर्वी गावच्या सौंदर्यात भर पडली होती. मात्र काही दिवसापासून या नदी घाटाचे दगड निखळून पडत आहेत. या घाटावर मोठ्या प्रमाणात माती पडली आहे. तर या नदी घाटावर गवत उगवल्याने या नदी घाटाचे अस्तित्व संपलं असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. येथील ग्रामपंचायत प्रशासनाने गावातील इतर विकासाप्रमाणे या ठिकाणीही नदी घाटासाठी विकास निधी आणून घाट दुरुस्त करणं गरजेचं होतं. मात्र ग्रामपंचायत प्रशासनाकडून साफ दुर्लक्ष झाल्याचं चित्र आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी येथील स्थानिक लोकप्रतिनिधींनी या नदी घाटासाठी निधी उपलब्ध करावा अशी मागणी पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, अर्जुनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.